काही बघा, गोकुळ अष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आवाज.
आणि आपण चाललेलो आहे ठाण्याला. ठाण्याला कशाला चाललोय, काय चाललोय, तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून दाखवत आहे. आणि आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आमचा सोनू झोपला मस्त.
खाली पूजा खाते वरती मध्ये बसून.
हा, आणि तुम्ही पण बघा आपण ठाण्याला कुठे चाललोय, काय चाललोय, आपण तुम्हाला दाखवणार आहे आज काहीतरी स्पेशल. तर व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत जुळून राहा.
हा.
आपला भरपूर दिवसांनी ब्लॉग येतोय, तर बघा आज काय काय नाही आहे. तर चला तर तुम्हाला मजा दाखवूया.
आणि कोणत्या ट्रेन मधून चालले तुम्ही?
आणि आज आपण AC ट्रेनमधून चालले अंबरनाथ.
डायरेक्ट ठाणे.
भेटूया ठाणे स्टेशन.
आपण मजा घेत घेत ठाण्यापर्यंत. तर अशा प्रकारे आलेलो आहे हंडी बघायला.
दांडी.
कशाची अंडी बा माय
ठाण्यातली अविनाश जाधव मनसेची हंडी बघायला आलेलो आहे. आम्ही फायनली पोहोचलेलो आहे. तर आम्ही तुम्हाला आता नजराणा दाखवत आहे, हंडीचा कसा असतो, काय खेळ असतो, काय नाही.
ठाण्याला.
तर चला व्हिडिओच्या माध्यमातून बघत राहा. चला या येऊ. प्रकारे चालू झालेले बघा, तुम्ही बघू शकता लाईव्ह.
लाईव्ह नाही
8 थर कडक. ये
भाई, त्या पोराने बघा कमरेला बेल्ट बांधून
ते कमरेत चमक नको जावं म्हणून. आणि अशा प्रकारे थर बघू शकता तुम्ही, सर्व थर लावत चाललेले. बघ रे सोन्या, करतो का तुझी एवढी तरी होती का शाळेची दहीहंडी?
नुसतं नाचवलंय त्यांना बस.
बघ रे, बघ कशी चर्चा बघ, एकावर एक 4 थर लागले, थरथर कापायला लागले 4 थर मध्ये.
<laughs>
काय लावती ही?
लावती लावती.
पाचवा गेला, हा सहावा चाललाय.
हा छोटा जाईल बघा आता वरती.
बघ रे सोनिया, दंडिका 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 दंडिका. 1 2 3 4 5 8 थर लागले.
त्याला खेचला कसे रस्सीने रस्सीने रस्सीने.
ते हलतात बघ किती हलतात ते, पडतील खाली. तो वरती जवळ तेव्हा खाली येते तेव्हा बघितलं ना, बघितलं ते पहिलेच हालत होते.
चला गाणं लाव.
म्हणून लावा नाचरे
तो बघा कसा टणकला.
तो करा तो कसा
कोणता लावणार होता?
चढे रे वरती लावू.
नाच रे नाच. पब्लिक बघा गाईस, पब्लिक.
चला पटापट पटापट पटापट, चले पटापट.
चालू दे, जय मल्हार.
पब्लिक बघ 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 बघ, तिकडे बघ. ए, यांनी लावला रे.
बघ, बघून घे, पुढच्या वर्षी चढायचं तुला.
मी नाही.
नाही तर ना दहाव्या थरावर.
उभी राहा बिंदास.
यस यस यस.
तो बघ किती, तो तुझ्याहून लहान आहे बघ, तो बघ.
बिंदास उभी राहा.
तो बघ, मुलगी आहे.
राहा बिंदास, आम्ही आहोत खाली.
लावला लावला.
नुसते पडून नाही जायचं आणि
यानंतर मी कोपरीकर लागेल, मी कोपरीकर.
बघ, असं उतरावं लागतं नाही.
कोपरीकर.
ऐ, फोटो काढत होती तर लगेच आलं. ऐ.
हॅलो, आम्ही एक लक्षात.
आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ?
ए, डायलॉग भारी.
कानफट इथंच बसणार.
बरोबर आहे, सही बात आहे. कानाखाली बसणारच भैया लोकांना.
किती मोठे हो, दोन थर आहेत का? तीन थर आहे, तीन ना?
का अंडी?
हा, तीन थर आहे.
अंड्या तीन आहे.
हा,
एक 10 थरवाल्यांना, एक 9 थरवाल्यांना, एक 8 थरवाल्यांना.
तीन थर आहेत.
असे आहेत ते. 10 थरवाल्यांना फिक्स आहे.
ला, ला, ला.
ते येतील आता 10 थरवाले. जय जवान. मला पण जायचं म्हणते.
काय म्हटलास?
झाली का?
अरे, बंदच आहे रे.
सलामी द्यायची.
सलामी द्यायची ना. हा मग.
कोण तू?
हा.
कुठं?
सलामी देणार पुढच्या वर्षी.
नाही तिकडे.
अरे,
आणि मी कोपरीकार 9 थर. बघ बघ, 9 थर लावतो.
त्याला बघा, बघू द्या ना.
तीन तीन थर लागले, तीन.
उचला ना मग त्याला.
नाही हो, तीन थर आरामशी दिसतो. बघ, चौथा गेला.
आरामात, घाई करू नका. 1 2 3 4 5, सहावा उभा राहिलाय.
5
आता पुढची 30 सेकंद काढायचे सगळ्यांना. वर्षभर या गोष्टीची वाट बघताना 30 सेकंद कळ काढा.
बस बस रे 7
सातवा बसला. 30 सेकंद, फक्त 30 सेकंद.
2 3 4 5 6 7 गेले. 7 8 9 सही आहे. चल जाऊ दे, उभं राहा कडक. अरे हल्ले यार, हल्ले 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 हल्ले.
उतर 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 उतर.
ओ my God,
हो तर लहान सोपं नाहीये. म्हणजे तुम्हाला
खूप शोधून शोधून आता कुठं हॉटेल घावलं बाई. हा बरोबर ना? हे बघा पाणी. खूप भूक लागली आता, 1:30 वाजायला आला. बघू आता खूप काहीतरी व्हेज घेऊ आम्ही, व्हेज घेऊ. आणि वाव, छान दर्शन झाले गौतम बुद्ध.
मग गौतम बुद्ध. चला
आहे ना मग?
मागूया काहीतरी
ते ओशन ब्लू भेटेल का? Ocean blue.
आणि परत जाऊया तिकडे जिथं आपण उभे होते मगाशी तिथं. चला तर खाऊन घेऊया मस्त पटापट. काय मागवायचंय ते मी तुम्हाला दाखवते आल्यावर. मेनू आणि हा सोनू बघा, सोनूला व्हेज नॉनव्हेज खायचं होतं पण नॉनव्हेज हॉटेल भेटली नाहीये, तर व्हेजमध्ये आलोय आम्ही.
मम्मी मला इडली घ्यायची, इडली.
इडली,
हा, इडली सांबार.
आणि हे बघा मेनू बघताय, तर बघूया.
फ्राय इडली घेऊ का?
एक मस्त पावभाजी एक प्लेट.
थांब थांब, ते मिक्स करू दे.
हे बघा काय भारी.
थांब ना, मिक्स करू दे मम्मी काकाने.
आता खाऊन भेटूया आपण. काय बघ, खूप भूक लागली का रे?
येस. हा मग
चेस चेस, इकडे इकडे.
ये
<laughs>
हा
त्या
गोड लागते.
लेके जाओ उसका पहले ले लेना है क्या उसमें?
आणि 9 थर आता लावतील, लय वेळ घेतलेला, कडक लावतील.
अरे रेनकोट गाड़ी में पड़ा है. अरे बोला मैं बोला कौन नहीं.
लावले तर पाहिजे, ठाण्याचं आहे ना ते मी कोपरीकर.
हल्ले आणि पडले.
लय वेळ घेतात यार, एवढा वेळ थोडी घ्यायचा. धना धन चढायचं. 4 5 चल, 4 थर लावायचे.
चार.
आता कडक उभे, आता हलणार नाही ते, मनावर घेतले.
चार बघ आता.
चल गेला सहावा, चल अब्बास,
लावले लावले.
चल लवकर, एवढा वेळ नको घेऊ.
अरे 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 अरे, पडले पडले.
त्याला सपोर्ट द्यायला चढला पाहिजे. चल यार,
अरे शिट,
मुश्किल आहे.
तीनों पे, तीनों के ऊपर ज्यादा वेट.
तुम्हाला डाऊट असेल तर वरती कॅमेरा आहे, एकदा बघून घ्या. ठीक आहे.
थांबायचं नाही आता, थांबायचं नाही.
थोडा थोडा तरी उठला असता तर मी जाहीर केला असता, पण मर्दाच खायला बाहेर आला.
हे बघा
पाऊस पण थांबतला नाही त्या मायला.
दिसतोय ना, झेंडा खाली करतो थोडा.
साईलीला 9 लावताय तुम्ही, 9 8 8.
नाही नाही, हे आठवलंय. कडक उभा राहा रे, कडक
आता नका वेस्ट वाया घालू म्हणा टाइम.
दिसतंय आता मला. मग आता दिसतंय ना, ते काय वरती वरती चालले.
हे बघ इथून बघ, इथून बघ, हे बघ रे
इकडे छत्री.
मोबाईल मधून बघ.
साईलीला बोरिवली 8 तर लावतायत, बाकीच्या गोविंदांनी त्यांना कव्हर करायचं आहे.
हॅलो,
अरे चल, हा यार थरथर करते रे. हात पडला होता ना मग अशी, हा परत थरथर करायला लागला. चल आता तरी कडक उभा राहा,
चार पाच जण थरथर करताय, पडून जाईल, पडून जाईल.
सगळे कडक उभे आहेत.
1 2 3 4
हात हलताय
राहा कडक उभा,
5 6
हलताय, पडून जाईल.
शाबास रे. तो बघ,
7.
उभा राहा, उभा राहा, लागले लागले, उभा राहा.
चल मस्त, कडक राहा, कडक मस्त, सही आहे. ते हालत नाही, खालचे नाही हालत,
साईलीला बोरिवली 8 तर.
खालचे नाही हालत.
अरे वा,
यानंतर
नाही हलणार, नाही हलणार, नाही हलणार, नाही हलणार.
धारावीकर आर्यन, श्री साई कोपरी.
नाचताय ते बघ.
नारावलीकर आर्यन, बाजूला बाजूला त्यांना घ्या. पटकन पटकन जागा द्या, जागा.
नऊ थर लावले पहिले, मागे उभे.
गोविंद पथकांना सूचना आहे, जो वरचा खेळाडू असेल तो ताट उभा राहिला पाहिजे. ढोपरावरती उभा राहिला, अर्धा उभा राहिला तर पूर्ण आम्ही ग्राह्य धरणार नाही तो थर. वरती जो चढणारा शेवटचा मुलगा असेल तो व्यवस्थित उभा राहिला गेला पाहिजे.
हे गाणं चालू ठेवायला पाहिजे ना मग वरती चढताना.
नाही ना, ती सूचना देतात ना खालून.
नाही का? हा का? हंडीलाच हात लावा म्हणा डायरेक्ट.
उतर बोल ना, चल.
का?
पाय सटकला.
हॅलो हॅलो, अरे रेलिंग वर,
ए मित्रांनो, येलो टी शर्ट, तुम्हाला मी काय सांगितलं? त्यांचं लावून उतरले की तुम्ही लावा सांगितलं ना. त्यानंतर हा इथे एक आहे, तो लावेल, त्यानंतर तुम्ही लावा. हा.
हॅलो, रेलिंग वर बसलेत ना त्यांनी खाली उतरा.
हो हो, मला हरकत लागेल तो 7ला, 7-8ला हरकत लागेल.
रेलिंग वरचे खाली उतरा, रेलिंग पडेल खाली.
कोकण नगर, हे कोकण कुठले आहेत? ओम ब्रह्मांड, ती मुलं तुमची वर चढले, त्यांना खाली उतरवा ना.
चार केला होती तिने.
एकदम कडक कडक लागतायत. पाचवा उठला, सहावा उठला, चला सातवा उठला.
जबरदस्त रे. चालेल, एक थळ टाकला असं 9 झालं.
शाबाश ताई, उठ, चाल बेटा उठ.
कडक चार लावले बघ तिने. अरे खतरनाक.
उठ, कडक उभी राहा, कडक उभी राहा, कडक उभी राहा, कडक उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. हा ठीक आहे, नको नको, हा चल सोड, उतरा, आरामात उतरा.
आयला कडक लावले.
अरे अरे अरे, स्लो नको करू.
शबाश शबाश, उठला उठला, सात उठला. शबाश, अरे कडक.
शाबाश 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 शाबाश.
1 2 3 4 5 6 7.
आवाज कमी, काम जास्त. चला साऊंड लाव, आवाज लाव,
टीचर टीचर टीचर.
गाणं लाव रे.
थांबा थांबा थांबा.
जाऊ दे, जाऊ दे.
कोकण नगर.
कोकण नगर तुम्ही सात.
ए, कुणी आवाज नका करू. आवाज नको करू. खोकू पण नकोस. कॉन्सन्ट्रेट ब्रो. ध्रुव ध्रुव दिसेल. अरे, आत्ता तिथून येईल. नाही तर त्या साईडला असेल पण दिसत नसेल. अभी इन लोग रोटेट किए रहेंगे तो फिर हा, रोटेट झाला असेल तर नाही सांगू शकत.
कुठे गेला? गेला पण आतमध्ये वाटतं. चालत नाही. हा. किती हलतेस रे. हळूहळू. काहीच नाही. Easy easy easy.
चला ओम साई वळूया तुमच्या मदतीला.
चौथा थर आहे.
ओम जमान मंडळ, चला मदतीला आहे, आपले मित्र आहेत सगळे.
इझी इझी. एक, दोन, तीन, चार, पाच. Easy easy. Easy easy easy. नाही, हळू, काय बोलू नको. हळू. हा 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 हा. हळू.
कडक.
अरे बोलू नकोस. इझी. झालं.
सहा.
झालं बाबू, झालं.
थांबा थांबा थांबा. सात.
भांडी.
आठ.
बाबू, 8.
कडक कडक कडक. एक सेकंद.
इझी इझी इझी. अरे पण वरती.
उभा राहा, उभा राहा. नऊ नऊ नऊ. अभिनंदन. व्यवस्थित आहेत सगळे. एक मिनिट, आवाज बंद, आवाज बंद.
यांच्यामुळे लागतात सर. त्यांचं तेच आहे.
विसर्जन जातो, विसर्जन. हा म्हणता काय संपला विषय.
कोच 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 हवाय मला, कोच कोच हवाय, कोच कोचला घेऊन ये खांद्यावर बसून. कोच हवाय, कोच कोच. ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये. कोच हवाय, ये लवकर. ए कोकण नगरचं गाणं लाव, कोकण नगरचं गाणं लाव, कोकण नगरचं गाणं लाव, कोकण नगरचं गाणं लाव. कोकण नगरचं गाणं लाव, कोकण नगर, कोकण नगरचं गाणं, कोकण नगरचं गाणं लाव.
अरे बोल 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 जाते वाले की.
Jumbo king vada pav.
ठाण्याचा स्पेशल. काय नाव हो दुकानाचं?
येतो ते काय नाव?
कुंद काय? हे बघा वडापावची साईज तर बघा. ठेवा खाली, ठेवा खाली.
26. आणि त्याची प्राईस पण तशी, साईज तशी, प्राईस तशी.
प्राईस काय आहे?
26 रुपये.
26 रुपये. आणि बघा एका वडापावने डायरेक्ट पोटच भरल. हे बघा गाईज, मस्त टेस्टी पण हा. हा, भारी. सकाळपासून अवतार बघा आमचा कसं झालाय. आता निघालो आम्ही जस्ट ठाण्यावरून, आता जाऊया डोंबिवलीला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.